हाय, काय करताय? कशात तसं? हं? आज ना तुम्ही मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. दरवेळेस तुम्ही प्रश्न विचारतात आणि मी उत्तर देते. आता ना आज तुम्ही उत्तर द्यायचं मला प्रश्नाचं. प्रेम म्हणजे काय? मला भरपूर जण बोलले प्रेम आंधळं असतं, प्रेम बोलकं असतं. कोण कोण तर मला खूप विचित्रच बोललं, मला तर काही समजलंच नाही. म्हणजे कॉमन सेन्स असतो यार. म्हणजे प्रेम म्हणजे कोण बोलतं की मी पागल होईल, अरे असं थोडी असतं. तसं मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा प्रेम म्हणजे नक्की काय. तसं माझ्या मतेने प्रेम म्हणजे एकमेकांना सपोर्ट करणं, एकमेकांना म्हणजे प्रत्येक संकटांना सामोरं जाताना दोघं जोडीने असणं आणि म्हणजे एकमेकांची टाईम स्पे करणं. माझ्या मतेने तर प्रेम हे असेल, पण तुमच्या मतेने काय असेल? तुम्हाला कधी झालं आहे का प्रेम?